रेल्वे स्थानकावर विविध 5 गाड्यांचा थांबा मिळावा याकरिता भारतीय जनता पार्टी व आमदार हरीश पिंपळे यांच्या वतीने आज 2 एप्रिल रोजी रेल रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. मात्र रेल्वे प्रशासनाच्या वतीने 5 पैकी 3 गाड्या या मध्य रेल्वेच्या विभागातून निघणाऱ्या असल्याने येणाऱ्या काळात या गाड्यांना मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर थांबा मिळणार असल्याचे एका पत्राद्वारे आमदार हरीश पिंपळे यांना रेल्वे प्रशासनाच्या वतीने कळविण्यात आल्याने अखेर रेल रोको आंदोलन तूर्तास स्थगित देण्यात आली असल्याची माहिती आमदार हरीश पिंपळे यांनी प्रसार माध्यमाच्या समोर बोलताना सांगितले. सत्ताधारी आमदारांवरच गाड्यांचे थांबे मिळण्याच्या मागणीकरिता आंदोलनाची वेळ आली असल्याची माहिती CN न्यूजच्या माध्यमातून प्रसारित करताच रेल्वे प्रशासनाच्या वतीने आमदार हरीश पिंपळे व भाजपाचे शहराध्यक्ष रितेश सबाजकर यांनी दिलेल्या रेल रोको आंदोलनाची दखल घेत दिनांक 1 एप्रिलच्या रात्री उशिरा मध्य रेल्वे विभागातून धावणाऱ्या गाडी अमरावती पुणे हुतात्मा एक्सप्रेस, अमरावती तिरुपती एक्सप्रेस, नागपूर अहमदाबाद प्रेरणा एक्सप्रेस या 3 गाड्यांना येणाऱ्या काळात मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर थांबा देण्याचे पत्र, तर उर्वरित गाडी अहमदाबाद सुपरफास्ट एक्सप्रेस आणि यशवंतपूर एक्सप्रेस या गाड्यांचा थांबाबाबत रेल्वे बोर्डाकडे मध्य रेल्वेच्या वतीने प्रस्ताव पाठवून निर्णय घेतला जाणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे.
रेल्वे जंक्शन होतं आणि इंग्रजाच्या काळापासून रेल्वेचं महत्त्व होतं. इथं शकुंतला रेल्वे होती, जिनं 100 वर्ष इथं शताब्दी पूर्ण करून आज ती इंग्रजाच्या काळात गेलेली आहे. मँचेस्टरला इथून कापूस जात होता त्यावेळेस आणि आता तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आधुनिक रेल्वे स्टेशन आम्हाला दिलेलं आहे. देशाचा झेंडा तिथं रुबाबदार लागलेला आहे. तर आमची मागणी होती की तिथं गाड्या थांबल्या पाहिजे, कारण आता इथून दर्यापूर असेल, अंजनगाव असेल, तुमचं दारव्हा असेल, कारंजा असेल, पुसद असेल, यवतमाळ असेल, इथून प्रवासी येतात आणि इतक्या मोठे संख्येनं आता प्रवाशांची वाढ झालेली आहे. तर ज्या प्रमाणात गाड्याचा थांबा पाहिजे त्या प्रमाणात गाड्या थांबा नव्हता, म्हणून 11025, 11026 Amravati Pune express, Tirupati express, Nagpur Ahmedabad Prerna express, Puri Ahmedabad express आणि यशवंत एक्सप्रेस याची मी मागणी केली होती. आणि हे जर तुम्ही केलं नाही तर आज रेल्वे रोको आंदोलनाचं आणि भाजप शहरच्या वतीने आम्ही त्यांना हे दिली होती. याची दखल घेत भुसावळचे DRM यांनी Mumbai च्या डीमला पत्र दिलं आहे ते किंवा अशी मागणी होती असो त्यांनी Mumbai वाल्यांनी आता Delhi बोर्डाला फॉरवर्ड केला आहे. तर त्यांचं म्हणणं होतं की तुमची जे प्रशासकीय बाब होती आम्ही प्रशासकीय अधिकारी म्हणून पूर्ण केलेली आहे. आता जो हा विषय आहे हा रेल्वे बोर्ड आहे आणि केंद्रीय रेल्वे मंत्री याचे अध्यक्ष आहे. तुम्ही या संदर्भात तुम्ही तुमचा आता राजकीय पाठपुरावा करून तुम्ही हे करून घ्या आणि तुम्ही आम्हाला आता हे तुमचं थांबवा. तर त्यांनी मला 2 पत्र दिले. रात्री खूप उशिरापर्यंत हे प्रक्रिया सुरू होती आणि पत्र आल्यावर मी त्यांना स्थगितीचं पत्र दिलेलं आहे आणि परत खासदार साहेब आणि मी आता Delhi ला जाऊन रेल्वे थांबवण्याच्या संदर्भात याचा पाठपुरावा करणार आहे.
मागणी मान्य न झाल्यास काय?
पर आज मी आंदोलन फक्त स्थगित केलं आहे, समाप्त नाही केलेलं आहे. माझा पाठपुरावा जिथपर्यंत गाड्या थांबणार नाही तिथपर्यंत राहील. मग मी सत्ता पक्षाचा असो, माझ्यावर कारवाई हो, गुन्हे लागो, कारण जनताले माझ्यापासून अपेक्षा आहे. जनताने यावेळेस मला जे प्रेम दिलं आहे, इतकं दिलेलं आहे. आणि मूर्तिजापुरात आता अशा काही गोष्टी राहिल्या नाही की ज्याच्याच्यानं लोकांना मला ते म्हणतील की हे करा ते करा. पण आता सगळ्यात मोठा विषय आहे की आता रेल, कारण आज आपण म्हणतो की व्यापार पेठ जे आहे वाढली पाहिजे, तीर्थक्षेत्राला लोकांना या जायला सोय झाली पाहिजे. आता अमरावतीसारखी तुम्ही विमानतळ चालू केलं, अकोल्याच्या विमानतळासाठी तुम्ही आता निधी देऊन राहिले, सरकार देऊन राहिलं, आम्ही पाठपुरावा करून राहिलो, केंद्रही आम्हाला मदत करून राहिलं. आता इतकं सुंदर रेल्वे स्टेशन केलं, कोट्यावधी रुपये मोदीजींनी त्याला दिलं. अरे हे सुंदर रेल्वे स्टेशन फक्त दाखवासाठी नाही आहे, तर लोकांच्या सोयीसुविधेसाठी आहे. म्हणून आपण गाड्याचा थांबा द्यावा हे आमची विनंती आहे शासनाले, प्रशासनाले. शेवटी जनता जनार्दनाच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी केसही लागली चालून जाईल.
Vidarbha Bureau Chief Pratik Kurekar, CEN News, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।